श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री या तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत आहे स्वामी माऊली आपल्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत आपला आजचा विषय आहे देवावर वाहिलेले वाहिलेले आपल्या समोर खाली पडले तर काय होते त्या फुलाचे काय करावे ही एक चूक करू नका तर ती चूक कोणती आहे ती आज पाहणार आहोत पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याअगोदर आपण वाव सीमा या चॅनेलवरती नवीन असाल तर वाव सीमा या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा सोबतच बेलाकॉन बटन प्रेस करा म्हणजे उद्याचा व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल श्री स्वामी समर्थ आपण देवपूजा करताना देवाच्या मूर्तीवर किंवा फोटोवर फुल अर्पण करतो जर एखाद्या वेळी देवाच्या मूर्तीवर किंवा फोटोवरचे फूल खाली पडले असेल तर देव आपणास कोणता संकेत देतो त्याचबरोबर त्या फुलांचं नसर... फुलाचं नंतर काय करावं याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये स्वामी समर्थन नक्कीच लिहा हिंदू धर्मात देवी देवतांची पूजा करण्याची परंपरा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे पूजेदरम्यान देवतांना फुले हार हळद हल, चंदन हळदी कुंकू अक्षदा आणि प्रसाद अर्पण केला जातो या सर्व साहित्यांना विशेष धार्मिक महत्त्व आहे पूजा करताना अनेक वेळा देवाकडून फक्त भक्त शुभ अशुभ संकेत मिळत असतात ज्यांना धार्मिक ग्रंथामध्ये विविध प्रकारचे संकेत म्हणून पाहिले जाते त्यापैकी महत्वाचे संकेत म्हणजे मूर्तीवर किंवा फोटोवरून एखादं फूल खाली पडणे देवताची पूजा करताना एक एखादं फूल खाली पडलं तर त्याचा काय अर्थ होतो या विषयीची माहिती आपल्या शास्त्रात सांगितलेली आहे हिंदू धर्मात असंख्य देवी देवता आहेत त्यांच्या विधीनुसार पूजा पूजा करताना एखादं फूल खाली पडले तर त्याचा काय अर्थ होतो याविषयीची माहिती आपल्या शास्त्रात सांगितलेली आहे हिंदू धर्मात अ असंख्य देवी देवता आहेत ज्यांच्या विधीनुसार पूजा केल्याने प्रत्येक व्यक्तीला सुख समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होते सकाळ संध्याकाळ घरात देवाची पूजा करण्याची परंपरा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे नियमितपणे पूजा केल्याने आपल्यावर देवाची कृपा राहते आणि संकट त्रास कमी होतात फूल खाली पडल्याचे संकेत आपणास माहीत आहेत का तर मंडळी धार्मिक मान्यतेनुसार पूजा करताना देवाची मूर्ती किंवा फोटोवरून एखादं फूल खाली पडलं असेल तर तो खूप शुभ संकेत मानला जातो हा संकेत म्हणजेच तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे किंवा तुमच्या जीवनात सुख समृद्धी वाढणार आहे शास्त्रात दुसरी धार्मिक मान्यता अशी आहे देवताची मूर्ती किंवा फोटोवरून फुल पडणे म्हणजे देवाची तुमची पूजा स्वीकारलेली आहे आणि आपली पूजा सफल झालेली आहे याचा अर्थ म्हणजे तुम्हाला लवकरच एक चांगली बातमी म कळणार आहे किंवा आपल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत धार्मिक मान्यतेनुसार एखाद्या देवाची मूर्ती किंवा फोटोवरून खाली पडलेलं असेल तर देवाचा आशीर्वाद मानून ते फूल आपल्याजवळ ठेवावे तर मंडळी ते फूल आपल्याकडेच ठेवून घ्यावं त्यासोबतच एक रुपयाचं नाणं आणि काही तांदूळ एका लाल कपड्यात ठेवून त्याची पोटली तयार करावी घरात पैसा ठेवतो त्या ठिकाणी किंवा आपल्या पर्समध्ये ही पोटली ठेवली पाहिजे यामुळे आपल्या आयुष्यात कधीही आर्थिक चणचण भासणार नाही तर मंडळी हिंदू धर्मात देवी देवतांची पूजा करताना चंदन कुमकुम -कुम, फुले हार हळद अक्षदा आणि प्रसाद अर्पण केला जातो या सर्व गोष्टींचे स्वतःचेच एक धार्मिक महत्त्व आहे पूजा करताना अनेक वेळा देव स्वतः भक्ताला शुभ किंवा अशुभ संकेत देऊ लागतो पूजेच्या वेळी मूर्तीवरून पडणारी फुलं हीच चांगले लक्षण मानले गेले आहे अशा परिस्थिती स्थितीत देवांच्या मूर्तीची पूजा करताना एखादं फूल खाली पडलेलं असेल तर त्याचा अर्थ नेमका काय होतो असे मानले जाते की देवाच्या फोटोवरून किंवा मूर्तीवरून फुल खाली पडणे म्हणजे तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे असे मानले जाते की देवाच्या फोटोवरून किंवा मूर्तीवरून खाली पडणे म्हणजे तुमच्या जीवनात आता सुख समृद्धी येणार आहे तर मैत्रिणीनो शास्त्रानुसार देवाच्या फोटोवरून किंवा मूर्तीवरून खाली पडले म्हणजे घरातून नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते पांढरी फुलं बहुधा शुभच प्रतीक मानले जातात सकाळची फुलं सहसा नवीन सुरुवातीची प्रतीक असतात तर संध्याकाळची फुले सहसा बंद होण्याचे प्रतीक असतात मान्यतेनुसार देवाच्या मूर्ती किंवा फोटोवरून खाली पडलेलं असेल तर तुमची पूजा देवाची स्वीकारली आहे आणि आपल्या पूजेने देव आपल्यावर प्रसन्न आहेत आणि याचं फळ ते आपणास लवकरात लवकर देणार आहेत असा संकेत होतो तर मंडळी एखाद्या देवताच्या फोटोवरून किंवा मूर्तीवरून फुल खाली पडणे म्हणजे हा देवीचा आशीर्वाद मानून ते फुलं आपल्या जवळच ठेवावे असं आप केल्यामुळं देवांचा आशीर्वाद आपणास प्राप्त होतो देवाच्या मूर्तीवर वाहिलेलं फूल जर खाली पडलं असतील तर याला देवानं पाठवलेला एक संदेश देखील म्हटलं जातं मूर्तीवरून खाली पडलेलं फूल असा संकेत देतं की ईश्वर तुमच्या तुमच्या भक्तीला पाहत आहे तुम्ही देवाकडे जे मागितलं आहे ते तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे त्यामुळे अशा स्थितीमध्ये तुम्हाला तुमच्या मनात नेहमी सकारात्मक विचार ठेवले पाहिजे दुसरीकडे असं देखील मानलं जातं की तुम्ही देवाच्या मूर्तीवर वाहिलेली फुलं खाली पडणं हे एखादा अशुभ संकेताचे लक्षण असू शकते तुमच्यावर जर एखादा संकेत येणार असेल तर तुम्हाला त्याबाबत सावधान करण्यासाठी म्हणून ते ईश्वरांचा संकेत असतो तुम्ही जो निर्णय घेणार आहात त्या निर्णयाबाबत तुम्ही पुन्हा एकदा विचार करण्याची आवश्यकता आहे असा तो संदेश असू शकतो तर मंडळी देवाच्या देवा मूर्तीवरून किंवा फोटोवरून प्रत्येक वेळी फुल पडल्यानंतर तो संकेत शुभच असेल असे सांगता येत नाही तर त्यासाठी आपण सतर्क असलं पाहिजे मनात नेहमी सकारात्मक विचार केले पाहिजे शास्त्रानुसार तुम्ही देवाला वाहिलेलं फुल जर खाली पडलेलं असेल ते या गोष्टीचा देखील संकेत असू शकतो की तुम्ही चुकीच्या वेळी देवपूजा करत आहात जर तुम्ही खूप उशिरा देवपूजा करत असाल अकरा बारा किंवा एकच्या नंतर तुम्ही देवपूजा करत असाल तर देव आपली पूजा स्वीकार करत नाही म्हणून देवावर फूल अर्पण केलेले ते खाली पडत पडतं देव ते फूल स्वीकार करत नाही व ती पूजा सुद्धा स्वीकार करत नाही म्हणून देवपूजा सकाळी लवकर करावी देवपूजा जेवढ्या लवकर लवकर कराल तेवढंच लवकर फळ आपणास प्राप्त होतं आणि ते, ते शुभसुद्धा असतं तर मंडळी देवपूजा नेहमी एका निश्चिंत वेळी केली पाहिजे देव आपली आतुरतेने वाट पाहतो आपला भक्त यावेळी नेहमी येत नेहमी येत होता आज उशीर केलेला आहे तर त्यामुळे देवभ्रष्ट होऊ शकतो म्हणून देवपूजा योग्य वेळी केली पाहिजे श्री स्वामी समर्थ जय जे स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा सोबतच आयकॉन बटन प्रेस करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा श्री स्वामी समर्थ जय जे स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त